आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT Marathi NEWS. चोरट्यांचा धुमाकूळ सुरूच, पार्वती नगरात धाडसी घरफोडी, पोलिसांचे दुर्लक्ष. पार्वती नगरातील प्लॉट क्रमांक 31 येथील हरीश द्वारकाप्रसाद अग्रवाल यांचे घर चोरट्यांनी फोडले. अग्रवाल यांचे जेबी रोडवर पान दुकान आहे, तेथेच त्यांचे दुसरे घरही आहे. ते तिकडेच गेलेले असताना पार्वती नगरातील घराला कुलूप लावलेले होते. चोरट्यांनी नेमकी ही संधी साधून मुख्य लोखंडी दरवाजाचा कडी कोयंडा तोडला. यानंतर आतील लाकडी दरवाजाचे कुलूप तोडून घरात प्रवेश केला. घरात घुसलेल्या चोरट्यांनी हॉलमधील कपाटात ठेवलेली 20 ग्रॅम वजनाची सोन्याची चेन, 10 ग्रॅम वजनाची अन्य एक चेन व 50 हजारांची चिल्लर असा एकूण 3 लाखांचा ऐवज चोरून नेला. हरीश अग्रवाल यांचे बंधू द्वारकाप्रसाद अग्रवाल हे शेजारीच राहतात. सकाळी त्यांच्या पत्नीला घर उघडे दिसल्याने त्यांना आवाज दिला, मात्र घरातून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही आणि त्यांनी आतमध्ये जाऊन बघितले तर सामान विखुरलेले दिसले. चोरट्यांनी हॉलसह वरील मजल्यावर देखील उलथापालथ केलेली होती. सदरची माहिती हरीश अग्रवाल यांना दिल्यानंतर ते परिवारासह तेथे पोहोचले. दरम्यान सामाजिक कार्यकर्ते प्रवीण अग्रवाल व अजय अग्रवाल यांना चोरीची घटना समजल्यानंतर त्या ठिकाणी धाव घेतली, पण शहर पोलीस स्टेशन पोलीस कर्मचारी घटनास्थळी 2 तास लेट पोहोचल्याने नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. या भागामध्ये रात्रीच्या वेळेस पेट्रोलिंगची गाडी सुरू करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
सकाळी 8:30 वाजेच्या सुमारास हरीश द्वारका प्रसाद अग्रवाल यांचा मला फोन आला की भैया घर पे चोरी हुई है तो आप आओ. मग मी आणि माझे मित्र अजय भैया अग्रवाल आम्ही या ठिकाणी आलो तर पाहिलं सगळं अस्तव्यस्त कपाटातलं सामान होता आणि दोन एक चैन, काही चांदीचे शिक्के, काही रोकड असं सुमारे 3-4 लाखाचा माल गेलेला आहे असं प्रथमदर्शनी निदर्शनास आलं. पण आता बघायला गेलं तर या परिसरामध्ये 2 दिवसापूर्वी देखील कुठं मोटरसायकली चोरी झाल्या, कुठं पाण्याची मोटर चोरी झाली, असे प्रसंग या 2-3 महिन्यामध्ये प्रचंड या परिसरात वाढलेले आहे. आणि हा जो परिसर आहे कष्टकरू रोजगार अशा प्रकारे काम करणारे लोक या परिसरात जास्त आहे, गोरगरीब जनता आहे. तरी या परिसरामध्ये 4-5 पोलीस कॉन्स्टेबल देखील राहतात, ते देखील रात्रपाठ आले तर फिरत असतात, परंतु थोडंसं गस्त वाढवलं पाहिजे या परिसरामध्ये आणि ज्यांच्याकडे चोरी झाली यांना योग्य तो न्याय मिळाला पाहिजे. कारण की यांचं पान दुकानाचा व्यवसाय आहे जेबी रोडवरती, त्यांची देखील हालाकीची परिस्थितीतनं ते वरती येत आहे आणि अशा प्रकारे घटना घडली तर त्यांच्या परिवारावर एक प्रकारे आघातच झाला आहे. कारण की आर्थिक मार जी पडते ती कधी सोसवली जात नाही एक सामान्य व्यक्तीकडून. तर पोलीस प्रशासनाला विनंती आहे का त्यांनी जास्तीत जास्त लक्ष ज्या भागात चोऱ्या होत आहे त्या भागात सखोल चौकशी करावी आणि गस्त जास्त घालावा, ही विनंती.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.